आज अंबेजोगाई येथील उपजिल्हाधिकारी कार्यालयाला या ठिकाणी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे आणि त्या निवेदनाच्या द्वारे मागणी करण्यात आलेली की अंबेजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय या रुग्णालयामध्ये जे बोगस औषध पुरवठा केलेला आहे, त्या पुरवठादारावर व त्याच्यामध्ये असणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि कडक शासन झालं पाहिजे, ही मागणी आज या ठिकाणी निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. दुसरी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली की काही दिवसापूर्वी राज्यामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीच्या दरम्यान ज्या काही ईव्हीएममध्ये जे काही घोटाळे आढळून आले, ते घोटाळे आढळून आल्यामुळं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीनं अशी मागणी करण्यात आली की अनेक देशामध्ये बॅलेट पेपरवर या ठिकाणी निवडणुका घेतल्या जातात, त्याच धर्तीवर झालेल्या विधानसभेच्या निवडणुका रद्द करून नवीन बॅलेट पेपरवर या ठिकाणी निवडणुका घेण्याच्या संदर्भातलं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. तात्काळ या निवेदनावर शासनानं दखल घेऊन तात्काळ कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीनं केलेली आहे.